जालना शहरात नागरिक अ, चुकीच्या पद्धतीने वागले किंवा थुकले किंवा मा- मांस मांस उघड्यावर मांस विक्री केली तर आता कशा पद्धतीने दंड बसणार महापालिकेने?
महापालिकेच्या हद्दीमध्ये अ, बऱ्याचशा गोष्टी आहेत की ज्यामुळे आपल्या महापालिकेच्या हद्दीत जे नागरिक राहतात त्यांच्या आरोग्याला अ, हानी पोहोचू शकते. वेगवेगळे अ, रोगराई वगैरे पसरू शकतात आणि आपण लोकांना सांगून सांगून थकलो आहे की बाबा रे, असं करू नका. आपण त्यांना रिक्वेस्ट करून पण अ, झालेली आहे. पण अ, लोकांमध्ये अजून पण त्याबद्दल जागृती नाहीये किंवा आपण हे नाही केलं पाहिजे की असा विचार दिसत नाहीये. म्हणून नाईलाजाने आपल्याला महापालिकेला अ, आपल्याकडे जे शासन निर्णय आहेत आणि जे कायदे आहेत त्यानुसार आपण अ, काही अ, ज्या गोष्टी केल्या जातात, म्हणजे रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी समजा घाण टाकली जाते किंवा थुंकलं जातं किंवा प्लास्टिकचा वापर केला जातो, प्लास्टिक जाळलं जातो. अ, तसंच आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एम एस डब्ल्यू रूल्स प्रमाणे आपण जो कचरा घरी किंवा दुकानात किंवा आपल्या सोसायटीमध्ये तयार होतो तो वेगवेगळा करून ओला आणि सुका असा आपण आपल्या येणाऱ्या घंटागाड्यांना दिला पाहिजे, तसा दिला जात नाही. अशा सर्व गोष्टींमुळे आपण काही दंडात्मक कारवाई करत आहोत आणि त्याप्रमाणे जवळजवळ एक बारा हे आहेत, त्या बारा प्रकरणात आपण ही दंडात्मक कारवाई योजलेली आहे. त्यातलं एक म्हणजे रस्त्यावर जर घाण किंवा कचरा केला तर आपण दीडशे रुपये म्हणजे एकशे पन्नास रुपये दंड करतोय. सार्वजनिक ठिकाणी थुंकलं तर आपण शंभर रुपये, लघवी किंवा लघुशंका केली तर शंभर रुपये, उघड्यावर शौच केलं तर पाचशे रुपये दंड करणार आहोत. कचरा जर जाळला तर पाच हजार रुपये आपण दंड करणार आहोत. आणि single use plastic, thermocol bag ह्याचा आपल्याकडे खूप वापर होताना दिसतो. म्हणजे आजही आपण मार्केटमध्ये किंवा शहरात कुठेही फिरलात, साधा ब्रेड जरी घेतलात किंवा फळं घेतली, भाज्या, मिरच्या जरी घेतल्या तरी ती प्लास्टिकच्या पन्नीमध्ये, म्हणजे वेगवेगळ्या कलरचे पन्ने येतात त्या, हिरवा, गुलाबी कलर, निळा कलर, पिवळा कलर, अशा कलरच्या छोट्या छोट्या पन्न्या येतात आणि लोकांना कळत नाहीये की त्या ज्या पन्न्या आहेत त्याच्यामुळे आपल्याकडे कचरा अजून वाढतो. तर ते सुद्धा आहे. त्याच्यासाठी पाच हजार जर प्रथम आपल्याला आढळल्यास, दुसऱ्या वेळी दहा हजार आणि तिसऱ्या वेळी पंचवीस हजार. तसंच यामध्ये प्लास्टिक कचरा व्यवस्थापन अधिनियम एकोणीसशे सोळा व राष्ट्रीय हरित लवाद कायदा दोन हजार दहा यानुसार तीन महिन्याचा कारावास सुद्धा होऊ शकतो. आणि ओला आणि सुका कचरा जर घरोघरी वेगळा नाही करून दिला तर पन्नास रुपये आपण दंड करणार आहोत. बायोमेडिकल वेस्ट साठी पाच हजार, उघड्यावर मांस विक्री केल्यास हजार रुपये, अवैधरित्या जनावरांची कत्तल केल्यास हजार रुपये, मोठ्या प्रमाणात घनकचरा निर्माण केल्यास पाचशे रुपये आणि सार्वजनिक ठिकाणी पाणी सोडून जर उपद्रव केला तर पाचशे रुपये. आणि माझी जनते जालनामधील सर्व जनतेला एक नम्र विनंती आहे की तुम्हाला अशा प्रकारे कोणी करत असल्यास आढळून आल्यास तुम्ही त्यांचा जिओ टॅग फोटो घ्या आणि तो फोटो आम्हाला पाठवून द्या. आम्ही त्या व्यक्तीला, त्या दुकानाला किंवा त्या घराला नक्कीच दंड करू. धन्यवाद.